न्यू अर्बन टाउनशिप ऑफ मुंबईबद्दल ऐकलंच असेल, तर आज बघू जगातील सर्वात मोठी Planned सिटी म्हणजेच नवी मुंबईबद्दल. त्याआधी सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. माझा महाराष्ट्र सिरीज, दिवस नववा. मुंबई समोर वाहतूक कोंडी, मोकळी जागा, खेळपट्ट्यांची कमतरता या समस्या होत्या. सरकारचे उपाययोजनात्मक प्रयत्न चालू होतेच, परंतु नवी मुंबईची संकल्पना हे वसंतराव नाईकांच्या दूरदृष्टीचेच फलित म्हणावे लागेल. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्यांनी प्रादेशिक व नगर रचना अधिनियम अंमलात आणला. एकोणीसशे सत्तर पर्यंत नवी मुंबईसाठी प्रादेशिक आराखडा बनला. तोच कागदावर असलेली नवी मुंबई प्रत्यक्षात उभारण्यास सुरुवात झाली. Charles Correa, Pravin Mehta, Shirish Patel, R K Jha यांनी या संकल्पनेला मूर्त स्वरूप दिले. इंजिनिअरिंग डिझाईन, हॉटेल मॅनेजमेंट यासह इतर अनेक विषयांचे शिक्षण देणाऱ्या संस्था नवी मुंबईत आहेत. मनोरंजनासाठी गोल्फ कोर्स, पार्क्स, दर्जेदार हॉटेल्स, मॉल्स इथे विकसित केले आहेत. उत्तम पायाभूत सुविधा, आरोग्य सेवा, सुरक्षा यामुळे नवी मुंबई केवळ एक लार्जेस्ट नाही तर वेल प्लॅन्ड सिटीही ठरते.